नमस्कार. आज आपण एका छोट्या पण खूप विचार करायला लावणाऱ्या बोधकथेवर जरा बोलणार आहोत.
हो, नक्कीच. कोणती कथा आहे?
ही गोष्ट आहे एका रानमांजराची, एका वाघाची आणि एका मोठ्या हुशार वगुळ्याची.
अच्छा, मांजरी आणि वाघापासून सुटका हीच ना?
अगदी. तर आपल्याकडे या कथेचा म्हणजे मूळ भाग आहे. आणि आजचा आपला उद्देश काय की यातून मिळणारा नेमका संदेश काय, शिकवण काय, हे जरा खोलात जाऊन बघूया.
बरोबर. वरवर सोपी वाटते ही गोष्ट, पण त्यात बरंच काही आहे.
हो ना. तर सुरुवात अशी होते की एक रानमांजर असतं भुकेलेलं. ते येते एका झाडाखाली आणि त्याचं लक्ष जातं वर फांदीवर बसलेल्या वगुळ्याकडे. मग ते मांजर त्याला म्हणतं, "ए पक्षा, खाली ये बघू, भूक लागलीये मला."
म्हणजे अगदी सरळ मागणी.
हो, शिकारीची मागणी. पण इथेच तर गंमत सुरू होते. वगुळा घाबरतो, पण तो लगेच विचार करतो.
काय करतो तो?
तो त्या मांजराला म्हणतो, "थांब थांब, मी पक्षी नाहीये."
अरे वा, मी तर प्राणी आहे. म्हणजे बघा, धोका पाहता क्षणी त्याने स्वतःची ओळखच बदलून टाकली.
कमाल आहे. म्हणजे फक्त नाही नाही म्हटलं तर स्वतःला वेगळ्याच गटात टाकलं त्याने.
अगदी. कारण मांजर पक्षी खात असेल तर प्राणी म्हणून तो म्हणजे तात्पुरता तरी सुरक्षित झाला.
हां, हुशारीने वेळ मारून नेली म्हणायची.
बरोबर. पण गोष्ट इथे थांबत नाही ना.
नाही, पुढे काय होतं?
काही वेळाने तिथे येतो एक वाघ. आता संकट अजून मोठं.
हो बापरे, वाघ.
आणि वाघ त्या वगुळ्याला पाहून म्हणतो, "काय रे प्राण्या, आज मस्त शिकार मिळाली."
आता काय? आता तर प्राणी असणंच धोकादायक झालं.
बरोबर. इथे वगुळ्याची खरी परीक्षा आहे. पण तो पुन्हा तितकाच चतुर.
काय म्हणाला तो आता?
तो लगेच वाघाला काय म्हणतो, "अहो वाघोबा, मी प्राणी कुठे? मी तर एक साधा पक्षी आहे."
काय सांगताय? म्हणजे परत ओळख बदलली?
हो, म्हणजे बघा, काही वेळापूर्वी जी ओळख त्याने नाकारली होती पक्षी असण्याची, तीच ओळख आता वापरली स्वतःला वाचवण्यासाठी.
म्हणजे दोन्ही वेळेला धोका वेगळा होता आणि युक्ती पण वेगळी.
नाही, युक्ती तीच, पण परिस्थितीनुसार वापरली. मूळ सूत्र तेच होतं, प्रसंगावधान आणि हुशारी.
त्याने त्या दोन्ही शिकाऱ्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीचा फायदा घेतला नाही का?
अगदी बरोबर. यातून जो बोध मिळतो तो अगदी स्पष्ट आहे. संकटात शहाणपण वापरलं की जीव वाचतो. पण हे शहाणपण म्हणजे काय? नुसती भीतीतून आलेली चलाखी आहे का, की परिस्थितीचं अचूक विश्लेषण करून त्यावर मात करण्याची क्षमता?
मला वाटतं हे दुसरं जास्त महत्वाचं आहे. त्याने दोन्ही वेळेला समोरच्याची मानसिकता ओळखली.
बरोबर.
रानमांजराला पक्षी हवा होता, वाघाला प्राणी. वगुळ्याने फक्त स्वतःचा विचार नाही केला, तर समोरच्याची गरज काय आहे किंवा त्याची व्याख्या काय आहे त्यानुसार स्वतःला सादर केलं.
हो, ही लवचिकता फार महत्वाची आहे आणि फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि बौद्धिक पातळीवरची आहे.
खरे.
आणि